नमस्कार सगळ्यांना, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. काय म्हणते रेश्मा?
काय नाही, आवरलं सगळं काम, कपडे धुवायला चालली या.
बर, आणि सगळ्यांचं Ravi Shinde व्लॉग मध्ये सगळ्यांचं मनापासून
हो, सगळ्यांचं स्वागत, मनापासून मनापासून आभारी व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि सबस्क्रायबर केल्याबद्दल. कसं Ravi Shinde म्हणजे काय काय विचारायचं काम आहे का हो? सांगायचं का? आणि तुम्ही म्हणता ना असं का बोलताय?
बोलतेस बायको तशी बर, कुचक पाचक जाऊन त्याचा.
कसं असतं माहितीये का हो, हे इतकं छळतात ना आपण, मी दाखवत नाही.
जा
काय सांगू तुम्हाला, ह्यांचं तर काय काय कारनामा दाखवलं, काय केलं तर तुम्ही म्हणता रेश्मा ताई कशी राहती तुम्ही, कशी राहती बरं रवी रवी भाऊ कशी तू.
काय बोलते अगं मी म्हणून टिकलो.
हा, मी म्हणून टिकलो हो.
बरं असं दे, चला चला तुम्हाला गार्डन बिर्डन काय घडतंय आजचा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे, संपूर्ण बघा, नक्कीच आवडेल. आणि आज एकच व्हिडिओ अख्ख्या दिवसाचा. लाईक विसरून जाते, लाईक करा आणि कमेंट तुमच्या वास्तविक काल बी एकदम मस्त मस्त लिहिलं सगळ्यांनी. माझं हाय लक्ष हाय, तशा सुधारणा करण्याचे प्रयत्न करतो, पण असू दे आता काय थोडंसं होय ऍडजस्ट करून घ्या.
ज्ञानेश्वरी
तर चाललंय रेशमाचं ज्ञानेश्वरी बाळा सकाळचं टायमिंग आहे, दे इकडे फोन.
थांबा ते हे करते, सोड तेवढं.
काय लावलंय काम हेनेच लावलंय मोबाईलला, तिला आंघोळ करायला लावायचं.
ती मला हिच नाही, मोबाईलचं माझं हे झाल्यासारखं झालं.
बाहेर गार्डनचा नजारा बघा कसा आहे, एकदम असं मस्त मस्त झालाय नजारा का नाही, एकदम असं फ्रेश वाटतं सकाळच्या टायमाला असं वातावरण. आणि हाय जरा चाललंय थोडंसं गावात बी काम आहे थोडंसं. आईचं काय चाललंय?
चपात्या
आईच्या चालल्या चपात्या.
आपलं रोजच चपात्या करायच्या खायच्या, हाय का नाही?
हम्म हा मग काय
रोजच चाललंय आता तू जेव की.
जेवतो जेवतो ना तर काय भूक नाही आज काय लय.
होय.
हम्म गार लागतंय ना.
हा.
हम्म हा ना, थंडी सुटली जरा थोडीशी असतं ते. चला आता बाकीचं आहे हाय जरा चाललोय वस्ती दीपकराव तिकडं, आणि तिकडून थोडंसं गावात थोडं काम आहे, तिथनं काम थोडंसं करून येतो. चला आता साडे दहा वाजले तर इथे पोरांना चाललोय शाळेत घेऊन, मी आज सोडायला चाललोय.
आणि डायरेक्ट शाळेत
संध्या गेलाय मोठी गाडी घेऊन, आता मला अचानक जायचं ठरलं त्यामुळे गाडी लागती.
मी काय म्हणते होय हो.
काय म्हणती काय इतरू
शाळेत जाऊन तुम्ही तो एकदा घरी अभ्यास करत नाही, तो मोबाईल घेऊन बसून आता त्याला शाळेचा कटाळा आलाय. मी तुम्हाला गावात बोल म्हणलं ठीक आहे, नाही तो घरी राहिला असता.
होय
मी कधी राहिलो असतो?
काय म्हणती मग?
हो बाबा, या शाळेत सगळी माझी चालली.
चला की मग, माझं काय आहे, चला लगेच.
हो,
पोरांची शाळा आता प्रार्थना चालली आहे पोरांची. छत्रपती हायस्कूल शिंदेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आमची म्हणजे आता ही इकडं आली शाळा, पहिली तिकडे होती कोपऱ्यात, आणि पहिली ही शाळा आहे ना मित्रांनो, पहिले हे पटांगण आहे, ग्राउंड आहे, ही शेड मध्ये होती शाळा, आता स्लॅबची झाली. छत्रपती हायस्कूल म्हणजे ते कारखाना आहे ना, ती शाळा चालवते त्याच्या मार्फत. हा विषय.
आहेत पोरं. सरांच्या गाठी घेऊ जरा थोड्या. इथं प्रार्थना झाली मुलांची. ही सगळी आता पहिली दहावीची, बारावीची मुलं, अकरावीची, दहावीची. होय मॅडम, केवढीशी होती हो?
दहावी
म्हणजे मोठाली टोंगळी होती हा.
आता दहावीची छोटी.
हा, हे आमच्या बोंग मॅडम आहेत मित्रांनो, आमच्या वस्तीवल्याच आहेत त्या. आणि बाकीचे सर बी आहेत, पवार सर आहेत, खताळ सर आहेत. त्या सरांचं नाव काय? देवकाते सर नवीन आले. हे मॅडम हा मार्केट मॅडम आणि सोय मॅडम असे आहे ते. बाकीची बी आहेत पाठीमाग आहे ती. काय झालंय, मुलांची सहल जाणार आहे आता. हे बघा केवढी केवढीशी पोर आहे ती. अन्य पण आहे, सूर्या डॉन. काय काय इथं नाही होय गाणं.
आठवीच्या वर्गाचं आठवीचा वर्ग
बरीच पोरं दिसते ती ती सगळे मिळून पण बरीच आहे ती.
आठवी हा, वरती वर्ग चालू आहे. वर वर्ग चालू आहे.
हाय का? चलू दे मग. असं नाही, ही प्रार्थना ही झाली, सगळे बसावले. ए व्हिडिओ कोण कोण बघतंय? हा, थांबा, बघणाऱ्यांनी हात वर करा फक्त. माझा व्हिडिओ कोण कोण बघत? जे बघतंय त्यांनी हात वर करा. अरे वा, thank you सगळ्यांना. सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी राहिल्यात, ऐका ऐका, नुसतं मोबाईल बघताय रोज घरी, रील वर नुसता सारखा व्हायचं बघताय. मी बघतोय सगळ्यांचं. सगळे रील बघतात, गेम बघतात, ते कार्टून बघतात. कोण बघताय कार्टून? करतात नाही, अभ्यास बी करते ते, तशी हुशार आहेत सगळी. मी एका दिवशी येईल, थांबा, स्पेशल माईकच घेऊन येतो, कोणाला काय जमतंय का विचारायला. हा होय मॅडम, असू दे. काय म्हणता बाकी, काय विशेष? निवांत. बर बर, असू दे. ह्या मॅडम काय नव्हत्या ज्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस, नवीन मॅडम आल्या त्या. खताळ सर होतं, पवार सर नुकतं झालं आणि देवकाते सर आम्ही जायला एंट्री झाली होती. असं नाही झालं, पोरं थांबवून ठेवली होती ओळख करून द्यायला सगळी. सगळ्यांचं चाललं थांब इकडं. आता सर सांगतात अभ्यास करत नाही ते. हा, त्याला असा हाणायचा ना अभ्यास नाही केला. फुल परवानगी देऊ का? अभ्यास केला पाहिजे. होय का?
जरा अभ्यास थोडा कमीच करतोय.
त्याला धपकावायचा नाही. आता अन्न सांगितलंय तुझं काय जा. असं ते काय झालं, पोरं सगळे गेली. कालवा सगळ्या थोडी सरांसंग चर्चा केली तरी ब वर स्कॉलरशिपचं चाललंय. बाकीचं सर तिकडं होतं. गार लागतंय मामा.
मग काय तर गार लागतं.
हे मामा आम्ही होतो मामा तेव्हापासून शाळेत जशी शाळा स्थापन झाली तेव्हापासून.
हो, आहे की, बरोबर आहे.
काय बाकी विशेष मग?
काय नाही बाकी तुमच्याकडे सर.
निवांत. चला पालतू पोरांना सोडवायला चला.
हा, निवांत. हो, चालतंय, ये.
त्यात महत्वाचं ब्लॉगच विसरून गेलो मी. शाळेतनं डायरेक्ट गावात आलो. इथं आपलं हे दुकान आहे. आता एक गाडी भरून दिली होय, विसरूनच गेलो ती विलॉगच विसरून गेलो, कारण इथलं भंगार आहे ना, इथं इतकं सामान होतं मित्रांनो. हे दुकान आहे आपलं. आता बघा, हे सगळं आम्ही उचकटून नेणार आहे. पत्र पित्र गेट फिट सगळं सगळं म्हणजे हो का हे सगळं आतलं मोकळं केलंय. घरी नेऊन एक आता गाडी संध्या ती गेली ती ती टाकायला. ती घरी गेल्यावर दावतो तुम्हाला काय काय सामान होतं. आता हो का हे पत्र काढायला चालू केले सगळं. हे ड्रिल मशीन आणली, ग्राइंडर आणलाय कापायला, कापणार आहे. आणि ही सगळं घरी नेऊन होय गोटा पेटा होईल तयार. गायांना म्हणलं गोटा तयार करावं. विषय असा झालाय, तुम्ही बघू शकता ही सामान लय होतं का. हे आपलं इथं दुकान होतं वेल्डिंगचं, तुम्हाला तर माहितीच असेल. आता हे सगळं आम्ही स्क्रू वगैरे काढल्यात, पत्र काढल्यात, पाठीमागचं सगळं काढलंय. आणि सावलीत निवांत ह्या गारव्याला आहे ना, इथं आपलं आता कसं दोन चार वर्ष झालं आपण बंद केलंय. बाकीचं सगळं सामान आतमध्ये होतं भरून दिलं, इथलं सगळं भरून दिलं. कारण भंगारवालीत ना आत घुसून इथलं सामान चोरून नेत होती, त्याच्यामुळं पत्र काढलं इथं म्हणलं गोटा फेटा तयार होईल. आणि ही सगळं आपण केलं होतं. तुम्हाला माहिती मी सांगतो का आर बी एस रवींद्र दिसतंय का तुम्हाला इथं? हो का, हे आपल्या धंद्याचंच आहे. हो का, कारडी फिरडी पडली तिथे. आर बी एस नावाने होतं ब्लोअर असं अगर Ravi Shinde असे ठीक आहे, हे असं आर बी एस ब्लोअर. ही शेड काढायचे आता आणि सगळं घरी न्यायचंय. आतलं सगळं गबाळ आहे ना, परत अचानक ध्यानात आलं आता झाला दुपारचा टायमिंग, तर सगळं काढून नेतो आणि घरी मस्त मध्ये गोटा तयार करतो. बस रेशमाला तर म्हणता ना गोटा नाही अमकं नाही तमकं नाही, मग तयार करतो खटाखट मध्ये. पत्र संध्या असल्या होय सगळं उचकाटलं बी होय. गुशींनी उंदरांनी कसं काय केलं तर संध्या आलंय. संध्याला म्हणलं येर ग्राइंडर घेऊन तो का संध्या आलंय कापतय काना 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 काना. ही काय आपलं नाही, हे शेड पहिलं आपण भाड्याने घेतलं होतं, हे बाकीचं सगळं आपण पदर केलं होतं होय. ही आता घरी नेमका गोटा फिटा होईल नाही काय, थोडा पत्रा आहे हे बघा ना तुम्ही किती आहे असं आहे. मुख झाला, गाडी गच्चच भरली होय ना ना. हा
हे पहा, आम्ही वर जुनं भंगार काढून आणलं.
हा का नाही नाही घरी नेऊन न्यायचं गोटा करायचा. अहो भंगार का म्हणे काय, भंगार माझ्या घरी दोन टन पडू नये तरी मी इकना
माझा कशाला घेतोय, मीच मारता मारता वाचलोय.
असं का काय झालं
येड्या सामान झोपून होतो की अख्खा पाय तुटत गेलता.
असे होय का, बरं आहे ना आता ते घरी. आता हे बघा जवळजवळ माझ्या हिशोबाने चांगले दीड एक टन तरी असेल सामान. हो का, ही वाहिलंच, ही सकाळी आणून टाकलं मगाशी पहिल्या खेपत ही भरून दिलं आणि सगळं भंगार भंगार असं. ते आता काय काय झालंय तिथं व्हायचं चोरी कोणी बी जा.
चोरी व्हायचं ना तिथं, मग काय बी पत्र काढून उचकटून हो का असं सामान मग जायची त्याच्यातनं घेऊन जायची. म्हणून म्हणलं हो का सकाळ धरून सकाळी गेलोय कवा मित्रांनो, जेवलो सुद्धा नाही आज, अक्षरशः जेवण सुद्धा नाही. मला काय करतो आणि
चांगलंच आहे.
हा असं नाही ही काय सराजम काय थोडा काय वाटतं, पण असं खाली करतो आता. लय कटाळा आला, नाना बी निघाले, ते चहा पाणी झालं. काय म्हणता नाना?
नाही काय.
<laughs> असं हा हा जाऊ दे जाऊ दे.
चला जाऊ का मग?
गेलं नाना, दीपकराव बी गेला, त्याला गडबड होती. आता तुम्हाला सांगा मित्रांनो काय काय नियोजन आहे. की सामान असलं हे काय जुनं पानाचं भंगार, हे पत्र ही साईडला ह्या साईडला ही भंगार आहे, तुम्ही बघू शकता. भंगार नाही हे चांगल्या पायपा बिपा आहे त्या, ही आता काढून आणलंय ना तुम्ही बघता. हे का इकडे बी पाईप आहेत, किती पाईप आहेत त्या जवळजवळ एक दोन तीन चार पाच सात, नाही सात पाईप आहे, सहा आहेत का समजा किती तीन आणि तीन सहा आहेत नेमक्या. वरल्या साईडला आहे ना वीस वीस फूट आहेत, सहा सहा पायपा म्हणलं तर नेमकं ती चॅनल आहे तर त्याच्यात उभा करायला असं, आणि आडवं टाकायला बी आपल्याकडं अँगल सामान आहे, त्याच्यामुळं गोटा म्हणलं करावं असं चाललाय प्रयत्न एकंदरीत. तर ह्या साईडला इकडे आहे ना पाठीमागच्या साईडला जरी केलं इकडं तरी जमतंय, है का नाही. असं चाललंय नियोजन, करू करू हळूहळू मित्रांनो. सकाळ धरून जेवलो नाही काय नाही काय नाही, तुम्हाला काय सांगायचंय. पण गावात गेलो, पोरांना शाळेत सोडाय गेलो, तिथनं गेलो दुकानावर, म्हणलं काय भानगड झाली काय, तर तिथला एक जण म्हणला तुझं रस सामान कोणी नाही कोणी घुसतंय त्या बुरक्यातनं आणि जातंय घेऊन. मग आज म्हणलं काहीच ठेवायचं नाही, पत्राच बी तिथलं कोपऱ्यातला नेला, एक दोन पत्र काढून नेलं, म्हणलं बाबा शेडत ठेवायची नाही ती, म्हणून कापून टाकलं सगळं आणि घेऊन आलो. ने ने ही आली शाळेत होय, ने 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 आली शाळेत, जाडून काढते का बाळा? हा होय बरं काढ. ने ने ही आली चिवी पेन आली, संध्या गेला तर आणायला, संध्या बी होता ना, मग येताना संध्याने आणलं. काय करते बरं ते कुठं बांधायचं गोटा गुरांना?
हम्म?
कुठं बांध, तिकडं बांधू का तळ्याच्या पाड्याला?
नको, इथंच बांधायचं.
मग कुठं? हे तर कुठं तळ्याच्या पाठी मग करायचं का?
नको, त्यांच्या तिकडं काय करायचंय, आपलं आपल्याला एवढं असताना तिकडं काय करायचं? तिकडं कसं माणसं समोर सगळं होतं, म्हणजे तुम्ही मला का म्हणत, म्हणजे आधीच एवढी खराब झाली आणि इकडून तिकडं म्हणजे मी किती खराब होईल.
अरे तिथं म्हण पडेल
नको तिकडं मग आपलं इकडं पटांगणात ती झाडाच्या आतनं काय दिसत नाही कुणाला, काय नाही.
अरे काय बोलती,
इकडं गुरं आहेत म्हणून वाटत नाही ती. एकदम सुंदर स्वच्छ सोजवळ असं वाटतं सगळा. इकडं राडा बिडा माग काय नको. आणि तेच तिकटावर तेच तमाशा कशाला उगा घेण्या देण्याचा.
तिथं बी लिंबात झाड आहे तुला गुरु बांध.
नको, काय करायचं इकडं पटांगणात कसं इकडं बरं आहे. आणि कसं उजेड परत नाही, झाडात नाही, इकडं सगळं काय दिसत नाही, तिकडं सेफ राहतं सगळं.
आणि तिकडं काय होत?
नको तिकडं माग काय
अरे खिडकीतनं डोकावलं की दिसल.
पण इकडंच बांधायचा कसं तिकडून दिसत नाही आपलं आपलं घर जरी पटांगणात हाय गय हाय
कामाला कशाच काय का व्हायचं बटन कशाच काय, बायको हातात लागली अशी करायला
हाय त्यांच्या मागं चालली.
लागली. भूक लागली, भूक लागली, भूक लागली. बरं बरं गप गप नको लय खायली. हा गप. काय नाही काय तिला खाय. आता पोरं व्हायच्यात ना ह्यांना, आता पोरं होणार आहे दोघीला बी. हा अरे कपडे पर फाडायची गेली त्यांना. थोडं हे केलं का नाही, हा कशीच करते ते. हा बस बस बस, हे केलं गोंधळ की आता त्यांना व्हायच्यात पोरं. बस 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 बस. हा खाया असल्या का उड्याच हाणते ती. काय नाही बरं. ज्ञानीच्या शाळेत गेलतो अनुष्काच्या. चिवळी काय म्हणती, न्यार चिवळीच चाललंय असं दे. काय झालं आज दिवसभर त्याच्यामुळं तुम्ही तर बघितलं, आज अंधार पडला. आता वाजले साडेसात. आता इकडे स्वयंपाक चाललाय, इकडं चाललं इकडं चाललाय स्वयंपाक,
पुढं सारखं जा. भाकरी.
भाकरी करायचं चाललंय. होय, आज काय भाजी?
हा.
अंडे. अंडे नुसता बघतोय मी, पण तुम्ही करायला तयार नाही.
आजच्या उद्याच्या दिवस राहिले मग परवा दिवसापासून करा. शुक्रवारी वांग केले, तिकडं शिजायला घातले,
वांग केले बर बर.
भरून वांग केलं.
आज आहे वांग आणि भाकरी. ओके बर असं दे.
खार वांग खार.
चला ह्या गोष्टीवर आता वाजले आठ. आता तुम्ही बघताय व्हिडिओ सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत काय केलं हाय. आता ते सामान फेमान आणलं, त्याच्यामुळे काय झालं तिथं गावात बी कुजून जायला लागलं होतं मित्रांनो. ते पत्र फित्र पायपा फिपा बरंच सामान होतं, तुम्ही आता बघितलं. आणि ते सगळं आहे ना आता हे करायचं. गोटा करतो एखादा छोटा मोठा. अहो लय मोठा गोटा होईल, इतकं पत्र आहेत. पहिलं बी पत्र लय आणलं तिथं, पहिलं विषय पत्र इथं जुनं, आणि हे चांगलं म्हणजे लय पत्र इथं. म्हणजे किती मोठा तरी गोटा होईल, चाळीस फूट चाळीस बाय चांगला पंधराचा म्हणलं ना, असा डबल पत्र टाकून तरी सुद्धा एवढा मोठा होईल. एवढं सामान आता शिल्लक आहे, फक्त करायचंय, करावं लागणार आहे. टायमिंग काढावं लागेल, मी बघू टायमिंग काढून करील. ठीक आहे, आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा. शेवटपर्यंत कुण्या पाहिलं काही माहीत नाही, बघितलं असलं तर असं टाका असं टाका काहीतरी टाका, काय तुमचं म्हणणं असेल तरी. आणि काय झालं, दमलोय दिवसभर, म्हणजे अं, ऊन आणि ती फिरून टू व्हीलरवर हिंडलो ना फुफुटा रोज किती असं दे. चला ओके बाय बाय. डोळे आज लाल झाले तर रात्री दोन वाजेपर्यंत जागलो, बसलो मोबाईल बघत. काय तुम्हाला सांगायचे, त्याच्यामुळे झोप नसली आणि चष्मा फुटलाय, त्याच्यामुळे इतका डोळ्याला प्रॉब्लेम आलाय ना, लय प्रॉब्लेम आलाय. म्हणून आज दिवसभर व्हिडिओ नाही तर पण रोज एक व्हिडिओ येईल माझा, काय विषय नाही. फिक्समध्ये दिवसभराचा व्लॉग मी कंटिन्यू रुटीनमध्ये घेतोय. थांबा आता, आज खाडं नको म्हणून आज टाकलाय, असं झालंय. असं ते पण डेली येईल, टायमिंग बी आपण ठरवू, सगळं करू, गाणं वाजवू, फक्त थोडं थांबा. ओके चला भेटूया, गुड नाईट, शुभरात्री सगळ्यांना.